मंत्रालय या ठिकाणी संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळातर्फे या ठिकाणी प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके मंत्री संजय शिरसाट साहेब आहेत. त्यांची आपण या कार्यक्रमासंदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
लीडकॉमच्या मार्फत आज आम्ही या तीन दिवसाचं प्रदर्शन या ठिकाणी भरवलेलं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील हे लोक ज्यांनी सगळे हँडमेड सगळं प्रॉडक्ट आहे आणि मला वाटतं इतक्या कमी किमतीमध्ये इतकं चांगलं प्रोडक्ट दुसरीकडे कुठेही मिळणार नाही, म्हणून सर्वजण ज्यांनी स्टॉल लावले तेही आनंदात आहेत आणि विकत घेणारेही आनंदात आहेत. सर्व कॉमन घटकातल्या लोकांना एक वाव मिळावा, त्यांच्या व्यवसायाला कुठं चालना मिळावी म्हणून लीडकॉमच्या मार्फत हे आम्ही प्रोडक्ट चालू केलेलं आहे. आणि मला वाटतं याचा आता ब्रँडिंग एक वेगळ्या पद्धतीने आम्ही वेगळ्या लेवलवर करणार आहोत आणि यामध्ये आज जे स्टॉलमध्ये जे काही इन्व्हॉल्व झाले होते या सर्वांचा सहभाग असेल. भविष्यामध्ये हे चांगले उद्योजक बनावेत अशी आमची अपेक्षा.
तर शेवटचा एक प्रश्न, मुंबई महानगरपालिकेमध्ये गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून गटई कामगारांसाठी जे स्टॉल देण्याचं बंद केलेलं आहे, त्यामुळे चर्मकार समाजाची आर्थिक उन्नती कुठेतरी खचलेली आहे, त्या संदर्भात आपलं काय?
आज आजच मी आमचे प्रधान सचिव आहेत या ठिकाणी, त्यांना सुद्धा सांगितले आणि पुढच्या आठवड्यामध्ये त्या संदर्भात एक बैठक आयोजित करतोय. निश्चित त्याच्यावर आम्ही मार्ग काढू.
हे होते आपल्यासोबत सामाजिक न्याय विभागाचे मंत्री माननीय संजय शिरसाट साहेब. यांनी जो मुंबई महानगरपालिकेमध्ये जो गटई स्टॉलचे जे कारागीर आहेत, जे कामगार आहेत, त्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये मुंबई शहरामध्ये जे गटई कामगार आहेत त्यांना न्याय मिळतो का. पाहत रहा twenty four Divya Maharashtra news, Mumbai.